आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra न्यूज। Lekhani Shashtra न्यूज में आपका स्वागत है।
भारतीय कम्युनिस्ट पक्ष लाल बावटा तर्फे धडक मोर्चा. आज दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस रोजी भारतीय कम्युनिस्ट पक्ष लाल बावटा तर्फे सन्माननीय ईश्वर पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली प्रवक्ता व सर्व सूत्रांनी आपली प्रखर भूमिका मांडली. बघूया एक रिपोर्ट. Lekhani Shashtra न्यूज साठी शहादा तालुका प्रतिनिधी दगडू निकुंभ यांची रिपोर्ट. जय हिंद.
प्रांत साहेब अत्यंत सोजवळ माणूस ती प्रांत साहेब जातीना दाखला ज्या तयार होत त्या बरोबर योग्य माणससला म्हणजे योग्य आदिवासीसला त्या दाखला बरोबर देते. आम्ही जो काही स आम्ही या मागण्या ज्या असत त्या मागण्या आपल्या अशा असत की महाशय आजचा राज्य व्यापी भारतीय कम्युनिस्ट पक्ष शहादा तालुक्याच्या वतीने सविनय सादर करीत आहोत. निवेदनातील खालील मागण्या आपल्या स्तरावरील मागण्या सोडवाव्यात व राज्यस्तरीय मागण्यांसंदर्भात विभागांना लेखी अवगत करावे. जातीनिहाय जनगणना म्हणजे प्रत्येक मनुष्यना जी काही जात होय तिनानुसार गणती होऊ जोय. एकोणावीसशे एकतीस मा गणती होणी आधी होणी ना आदिवासी वाढी गए पण आरक्षण ततला त्या साठ टक्का साठ टक्का अशा वेगवेगळ्या ज्या प्रश्न तिने करतात ती जात गणना होऊ जोय. दुसरी गोष्ट अशी आहे की संजय निराधार योजनामा उत्पन्नानी जी अट श्रावण बाळला ती चाळीस हजार लोक करू जोय. एकवीस हजार जी चालू राहणी ती कवशनी चालूच वाढी गया आम्ही चाळीस हजार रुपयात तिला करू जोय. दुसरी गोष्ट अशी सा की आपो लेखी तिसला तीन हजार मागे राहणार, आम्ही दीड हजार भेटत तर तीन हजार देवा, कारण जे पगारले तिसला लाडकी बहिणी योजना फायदा ना तो फायदा बी देवा मग येऊ जोय. तवय त्या तीन हजार होय तान देता होय तरी बाग तीन हजार करा. देशव्यापी दारिद्र्य रेषाना सर्वे व्हायला ना बी आम्ही जर ती लीलाबाई बसेल आता सोनार सुमनबाई स इसना डेडा मरी गयत तिसना नाव तो कार्ड आम्ही ज्या बाया स, ज्या पोऱ्या स, ज्या ववा वय गया तिसना नाव त्या दारिद्र्य रेषा मग येना. वीस साल पहिलं व्हायला सर्वे दारिद्र्य रेषाना तो होजोय. एक डैडाना बेन पोरे होय, ते बेन पोरे अलग होय गया, तिसना कुटुंब वाढी गया, नातेसना लग्न होय गया. म्हणून ते योजना जी सा ती योजना राबाडान टाइमला दारिद्र्य रेषाना सर्वे होजोय. तो सर्वे जर ना होना तर मग तेच जुना आपला दोन हजार एक दोन तीन नावानं मिळत तो सर्वे होजोय. दोन हजारला वना आज चोवीस वर्ष होय गयात, लागू होना दोन हजार दोन म होना तो गंजज लोक वंचितात. तो सर्वे होजोय केंद्रना. आपला साहेब केंद्राला मोकली दे, आपला पत्र दे, काय वय काय ना. नवीन ज्या काही कंट्रोलना कार्ड असतात, काहीसला धान्य भेटताना तो सर्वे तो जो ता कंट्रोलवाला सा कोला भेटताना काय ना तो तालुको पोचाडू जोय. तिनानंतर नाव कमी करायला जे काही आम्ही ऑनलाईन तर ऐका एकच बात न जरा ऑनलाईन ज्या काही सात ऑनलाईन ज्या काही फीस कोण दोनशे लिहिले, कोण शंभर लिहिले, कोण काय करा, मांग प्राण साहेबने ते स्वतः या शेतूस पगया तान ता काढणार. एकदा तिना फिक्स रेट कर देवा, पन्नास रुपया लेवाना, नाव कमी कराना असं नाव टाकाना असं तो शेतूवाला पन्नास रुपया लेवजोय. आणि ना करतो होय तर मग तुमना तुमना मनसता वाढावा पुरवठा विभाग मग, अशा पद्धतीने ती मागणी स. तिनानंतर ज्या काही वन जमिनी कशी राहणार, वन जमीनना पट्टा नाव पोहोजोय, वन जमीन कसणारसना नाव पोहोजोय, हाजू ती बाकी स. काही ठिकाणं आम्ही सोनवाल तबोस मोयदास अशा वेगवेगळ्या ठिकाणं आपण लोक जमीन खेळी ना ती बी नाव होती ना ती नाव पोहोजोय. अशा पद्धतीने या मागण्या असत. आम्ही काही प्रमुख कार्यकर्ते इप सह्या करीना झेरास करीना आपू प्राण साहेबला तो निवेदन देसोत. रीतसर एक शिष्टमंडळ आहे, दोन तीन लोक आहेत, आपल्या दोन चार बाया ज्या काही बोलता येईल त्या निघी ज्या वैजंती माय जी आतली तिना पोऱ्या काहीतरी मुंबईत साधं ये गया म्हणून ती एस टी मती ती रोडपती फिरी गई. तर ज्या बोलणाऱ्या बायासने काय अडचण होई तर त्या दोन बाया उठी नाही ह्याही येवा आणि मग आई निवेदन देवा ना आपला.